तर आज मी नाश्त्यासाठी छान असे मस्त पोहे बनवलेत. पोहे म्हटलं की काय सगळीकडेच सगळ्यांच्याच घरी पोहे बनले जातात. खूप छान असे मस्त बनतात बघा. तर आज मी माझ्या पद्धतीने पोहे कशी मी करते ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, आज मी बटाटा घालून पोहे केलेत आणि कोरा चहा आहे, लिंबू घालून चहा. चहा आमच्याकडे दुधाचा घेत नाही, त्यामुळे मी कोरा चहा घेते. तर आता पोहे बनवायला घ्यायचे किती, तर एकाला अशी मूठ धरायची आणि एक मूठ घ्यायचं एक जणाला. तर आज मी दोघांसाठी करते, त्यामुळे इथे मी दोन मूठ पोहे घेतलेत. आता थोडेसे कमी जास्त करू शकता तुम्ही, पण शक्यतो एवढे पोहे एक मूठ पोहे एका माणसाला बरोबर होतात. तर थोडेसे वरखाली घेतले काहीच हरकत नाही. आता हे धुवून घ्यायचेत आपल्याला. पोहे मात्र दोन तीन पाण्याने असे धुवायचे नसतात, एकदम जास्त पाणी घालायचं आणि पाणी ओतून काढायचं. आधी पोहे त्यातले उपसून घ्यायचे, चाळणीत ठेवायचे. दोन तीन पाण्याने असे धुवून नयेत पोहे, खूप चुरले जातात किंवा कुस्करले जातात पोहे, म्हणून एकदाच पाणी घालायचं आणि असे हे पाणी चिळून घ्यायचं आणि चाळणीमध्ये ठेवून द्यायचं. असं दोन तीन पाण्याने जर तुम्ही धुतले तर पोहे मोडतात आणि कुस्करले जातात, म्हणून एकदाच जास्त पाणी घालायचं आणि अशा प्रकारे हे पोहे धुवून घ्यायचे. आता बाकीचं साहित्य बघूया. थोडेसे चाळणीत घालून ठेवायचं, पाणी निथळलं की पटकन कोरडे होतात. आता इथे मी सगळं साहित्य घेतलंय, बघू शकता. पोहे मी बाजूला ठेवते आणि आता इथे बटाटा पोहे करणार आहे, म्हणून त्यासाठी मी एक मोठा बटाटा अशा प्रकारे चिरून घेतलाय. शेंगदाणे आहेत, खोबरं आहे, ओलं खोबरं, कोथिंबीर, मिरच्या आहेत, तीन ते चार मिरच्या तुम्ही कमी जास्त करा. आणि एक दोन मोठे कांदे मी चिरून घेतलेत. कांदे पोहे म्हटलं की कांदा भरपूर वापरतात आणि आज मी बटाटा घालून छान मस्त पोहे करते. तर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, जास्तीचंच तेल घालायचं, कारण आपण ह्या तेलामध्ये बटाटे आधी तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बटाटे थोडेसे उकळत्या पाण्यात घालून उकळूनही घेऊ शकता, पण मी तेलामध्ये छान फ्राय केले की चव त्याची खूप छान लागते. आणि बटाटे मी आधी धुवून घेतलेत, पाण्यात ठेवून दिले होते आणि नंतर रेसिपी करायच्या वेळेला मी पाणी ओतून दिलं. आणि आता ह्या तेलामध्ये छान असे हे खमंग तळून घ्यायचे आहेत. बटाटा छान तळूनच घ्यायचा, कारण शिजवून बटाट्याला चव जास्त येत नाही. छान असं एखाद्या दिवशी करायला काहीच हरकत नाही तुम्हाला. अशा पद्धतीने बघा, बघू शकता तुम्ही, एक दोन तीन मिनिटामध्ये लगेच पोहे बटाटे शिजून येतात. थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे त्या बटाट्याला लागेल असं अगदी थोडंसं मीठ घालायचं. आणि बटाटे बघा तांबूस कलर येऊसपर्यंत बटाटे छान तळून घ्यायचे आहेत. तर कांदे पोहे म्हटलं की कांदे पोह्याला तो तेल जे आहे ते थोडंसं जास्त घालावं. आता हे बटाटे काढून घ्यायचे. बघा, बघू शकता तुम्ही, छान असे तांबूस कलर आलाय.
आता हे जे आपण पोहे भिजवून ठेवले होते त्याच्यातच काढून घ्यायचं. आता हे वेगळं करायची गरज पडत नाही, आपण पोह्याबरोबरच हे बटाटे काढून घ्यायचे. रात्रीच्या जेवणालाही तुम्ही करू शकता. अगदी पोळी भाजी भाकरी काही करण्यापेक्षा बटाटे घालून पोहे करायचे, मस्त असे रात्रीचं पोटभरीचंही होतं आणि हलकं फुलकं होतं. आता शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे छान खरपूस तळून घ्यायचे, लालसर होसपर्यंत. गॅस मध्यम ठेवायचा, कारण गॅस मोठा ठेवला की शेंगदाणे वरून करपतात, आतून भाजले जात नाहीत व्यवस्थित. छान शेंगदाणेही छान असे लालसर होसपर्यंत परतून घ्यायचे. बघा, बघू शकता तुम्ही शेंगदाणे छान असे खरपूस भाजले गेलेत. आता हे जे शेंगदाणे ते आपण बटाट्यावरच काढून घ्यायचे. असे शेंगदाणे तुम्ही असे खायला मीठ घालून खूप छान कुरकुरीत असे खायला लागतात किंवा पोह्यात हे मस्त लागतात हे असे शेंगदाणे. आता हे काढून घ्यायचे आहेत सगळे. आता त्याच तेलामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की मग जिरे घालायचे. मोहरी थोडीशी तडतडू द्यायची, मग जिरे घालायचे. फोडणी छान बसली पाहिजे तरच तुमचा कुठलाही पदार्थ आहे तो खमंगच होतो. कढीपत्ता घालायचे, आठ दहा कढी प कढीपत्त्याची पानं आहेत ते घालायचे. इथे मिरच्या चिरून घेतल्यात मी, एक तीन चार मिरच्या आहेत. मिरच्या तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पण पोह्याला छान तिखटपणा असला की पोहे चवीला चांगले लागतात. आता इथे मी कांदे टाकून घेते. एक दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेत. कांद्या पोह्याला कांदे भरपूर घालायचे, म्हणजे खूप खमंग असं त्याचं चव येते. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा आता आपल्याला इथे जास्त करपायचा किंवा लालसर होऊ द्यायचा नाही, नरम झाला पाहिजे, थोडासा मऊ होऊ द्यायचा आहे. आता इथे मी तेलातच मिरची घातली. आधी कांद्याच्या आधी मी मिरची घातली. तुम्हाला जर तिखट नको असेल, जास्त नको असेल तर नंतर थोडीशी घाला. आधी कांदा परतून घ्या आणि मग मिरची घाला. हळद घातली मी. आणि आता हे जे पोहे, बटाटे आणि शेंगदाणे आहेत ते एकत्रच सगळं एकत्र घालून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते, अजिबात वेळ लागत नाही पोहे. गॅस आता कमी करायचा थोडा आणि आता याच्यावर मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. आपण लक्षात ठेवायचं बटाट्यालाही मीठ घातलेलं आहे तेव्हा अगदी चवीनुसार मीठ घाला. थोडंसं कमी घालून मिक्स करून घ्या, चव बघा आणि मग मीठ वाढवा. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे.
एकत्र छान मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे एकदा तुम्ही बटाट्या घालून पोहे छान करून बघा, मस्त होतात, अगदी खमंग लागतात. आणि बटाटे आपण तेलात तळलेले असतात त्यामुळे खूप छान अशी चव येते याला बटाट्याला. मिक्स करून घ्यायचं सगळं. थोडंसं झाकून ठेवायचं, जराशी वाफ काढायची. गॅस एकदम मंद कर ठेवायचा. आणि आता आपण जे मसाले, हळद, तिखट, मिरची हे सगळं घातलं होतं ते छान पोह्याला एकत्र लागावं म्हणून आता सगळं मिक्स करून झालं की अगदी एक दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आणि मग आपले पोहे तयार झाले. थोडंसं झाकून ठेवूया एक दोन मिनटासाठी. एक दोन ते तीन मिनिट झाले की आपण परत उघडून बघूया. मस्त बघा पोहे तयार झाले. बटाटा पोहे खूप छान असे एकदा नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी खूप सोपी आहे. कांदे पोहे ज्या पद्धतीने करतो त्याच पद्धतीने सगळं करायचं आहे. फक्त बटाटा तळून त्याच्यात घालायचा, थोडीशी साखर घालायची, आवडत असेल तर घाला. आता किसलेलं खोबरं थोडंसं मिक्स करायचं त्याच्यामध्ये, आपण प्लेटमध्ये वरून घालायचं पण याच्यामध्ये मिक्स करायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आपले बटाटा पोहे तयार झाले. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी रेसिपी तुम्हाला आवडणारच आहे. आवडली तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. छान मस्त असे पोहे तयार झाले, मऊ लुसलुशीत असे पोहे होतात हे. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप बघा आणि पोहे करा.